Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
उम्मीद सोशल फाउंडेशन शेवगाव आणि रॉयल रिश्ता मॅरेज ब्युरो यांच्या वतीनं दिनांक दहा मार्च रोजी शेवगाव शहरातील मदिना फंक्शन हॉल नाईकवाडी येथे मुस्लिम वर-वधू परिचय मेळाव्याचे आयोजन माननीय वसीम मुजावर यांनी केले. या मुस्लिम वर-वधू मेळाव्याचा शुभारंभ माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौलाना मुफ्ती अब्दुल रज्जाक साहब होते. प्रमुख पाहुणे जनशक्ती विकास आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विद्याधरजी काकडे, मौलाना कलीमुल्ला काझी साहब, पंचायत समितीचे सभापती अरुण पाटील लांडे, पोलीस उपनिरीक्षक नीरज बोकील, भाजप राज्य सरचिटणीस अरुण मुंडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष ताहेर पटेल उपस्थित होते. यावेळी हाफिज मुख्तार यांनी पवित्र कुराण शरीफचं पठण करून कार्यक्रमाला सुरुवात केली. यावेळी माजी आमदार घुले म्हणाले की आज मुस्लिम समाजामध्ये वर-वधू परिचय मेळावा प्रथमच शेवगावमध्ये आयोजित करून समाजातील विविध घटकातील वरवधूंना चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. असे सामाजिक उपक्रम राबवल्यानं समाजासमोर एक आदर्श निर्माण केला. समाजाला याचा निश्चित फायदा होईल. वसीमभाई मुजावर यांनी समाजकार्यासाठी घेतलेला वसा कौतुकास्पद आहे असं घुले यांनी सांगितलं. याप्रसंगी माननीय ॲडव्होकेट विद्याधर काकडे, मौलाना कलीमुल्ला काझी, अरुण मुंडे, फिरोज पठाण, मौलाना मुफ्ती अब्दुल रज्जाक यांनी मनोगत व्यक्त केले. या मुस्लिम वरवधू परिचय मेळाव्यास महाराष्ट्रातून तसेच इतर राज्यातील बायोडाटासहित सातशे पासष्ट जणांनी आपली उपस्थिती दर्शवली. या मेळाव्यामध्ये उम्मीद सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष वसीमभाई मुजावर यांनी समाज कार्याबद्दल संविधान उद्देशिका शाहू फुले आंबेडकर साठे कलाम विचारमंच अध्यक्ष अशोक शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी भेट देऊन सन्मानित केले. तसेच इंदिरानगर मित्रमंडळ, संजय फडके मित्रमंडळ, इरफानभाई पटेल मित्रमंडळातर्फे समाज कार्याबद्दल सत्कार करून गौरव करण्यात आला. याप्रसंगी संजय फडके, ॲडव्होकेट अविनाश मगरे, मौलाना युनुस साहब, रामभाऊ साळवे, हाजी युसुफ पठाण, जाकीर कुरेशी, रिजवान शेख, प्यारेलाल शेख, संजय नांगरे, कैलास तुजारे, संतोष जाधव, रोहन फडके, शोशान्ना कडमिंचे, सलीम मुजावर, हाजी युसुफ शेख, पत्रकार कपिल शेख, वहाब शेख, समीर शेख, रॉयल मॅरेज ब्युरोचे प्रमुख कलीम शेख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी उम्मीद सोशल फाउंडेशन आणि नाईकवाडी मोहल्ला फ्रेंड सर्कल आणि सर्व युवा कार्यकर्ते आणि सहकारी यांनी कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यास विशेष सहकार्य केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक वसीमभाई मुजावर यांनी केले. सूत्रसंचालन हाफिज मुश्ताक साहब यांनी केले तर आभार शफीक मंसुरी यांनी मानले. या प्रसंगी केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश ढाकणे, रिजवान शेख यांनी भेट दिली.
इतवार दस मार्च दो हज़ार चौबीस को आज शेवगांव के अंदर सोशल उम्मीद फाउंडेशन की ओर से एक जलसा परिचय मेळावा रखा गया कि जिसके अंदर मुस्लिम रिश्तों के ताल्लुक से छह सौ बायोडाटे हमारे पास आ गए थे। उसमें तकरीबन चालीस से पैंतालीस रिश्ते जुड़ने में हैं और पच्चीस से तीस रिश्ते जुड़ चुके हैं कि इस प्रोग्राम के लिए बहुत सारे शेवगांव शहर से प्रतिष्ठित व्यक्ति ने मुलाकात भी दी और हमको शुभकामनाएं भी दी और आइंदा जो हमारे प्रोग्राम होने वाले हैं उसके भी जो है तो उन्होंने हमारे जो है तो हौसले बढ़ाए। तो अज़ाइम है कि हम जो है तो इसको और बार बार करने की कोशिश करने वाले हैं और इसके अंदर जो है तो हमारे तमाम साथियों ने इसमें पूरी पूरी जो है तो हमारी मदद की और बहुत सारे जो है तो बाहर के हिंदू भाई भी हमारे इस प्रोग्राम में आए थे, उन्होंने भी इसका फ़ायदा उठाया और हमारे को जो है तो उसकी शुभकामनाएं दी और आइंदा आने वाले प्रोग्राम के लिए भी जो है तो हमको जो तो मदद करने का जो तो उन्होंने जो है तो वादा किया।
तिलाच उमेद सोशल फाउंडेशनने हा अतिशय सामाजिक दृष्टिकोनातून हा जो परिचय मेळावा आयोजित केला त्याच्याकरता मनापासून त्या संस्थेचे अध्यक्ष वसीमभाई, त्याचप्रमाणे त्या संस्थेकरता काम करणारे सर्वच माझे सर्व बांधव, त्यांचे पण मनापासून आभार मानतो, त्यांचे अभिनंदन करतो. दिवसानंतर फिरोजभाई आम्ही सर्वजण एकत्र बसलो होतो मी यायच्या आधी, कारण मला आज हनीफभाईची आठवण येते. वसुमिया हनीफभाईच्या निमित्ताने बऱ्याचदा आपण येत होतो, जात होतो, परंतु आज सहज चर्चा निघत असताना विषय होत होता बुवा इथं त्यावेळेस आपल्याला इथं एक हॉल कम्युनिटी करता मिळायला पाहिजे, झाला पाहिजे. आणि म्हणून आता सांगितलं फिरोजभाईंनी की आपण कुठल्याही परवानगीची विचार न करता, त्यावेळेस ग्रामपंचायत होती माझ्या प्रमाणे नगरपालिका तर नंतर झाली, आणि मग त्याच्याकरता त्यावेळेस ते आपण जाणीवपूर्वक तिथं तशा पद्धतीचा आपण हॉल दिला. आता सांगितल्याप्रमाणे फिरोजभाईंनी की बुवा ज्या ज्या चर्चा मागा झाल्या, मुद्दाई फळचं असू देत किंवा इथलं बाकीचं जे काम उर्वरित काम असू देत, त्याच्याकरता सुद्धा आपण निश्चितच मदत करणार आहोत. परंतु या निमित्ताने आज काय बाकीची चर्चा करायचं कारण नाही, परंतु या निमित्ताने जरूर सांगेल की उमेद सोशल फाउंडेशनने आत्ताच मगा प्रास्ताविकात सांगितलं की इथून पुढचे जे उपक्रम घेता येत आणि किंवा इथून मागे सुद्धा जे घेतले, विशेषतः करून फक्त आरोग्य असेल, शिक्षणाचे असेल, वेगवेगळ्या पद्धतीचे जे उपक्रम त्यांनी राबवले, परंतु इथून पुढे सुद्धा जे सामुदायिक विवाहाचा उपक्रम राबवणार आहोत त्याच्याकरता सुद्धा तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. आणि या निमित्ताने जरूर सांगेल का त्या सामाजिक विवाहाकरता आपल्याला जी मदत लागेल, विशेषतः करून जी मंगल कार्यालय असेल, दिवसभराचा जो खर्च असेल, जी मदत लागेल ती निश्चितच आमच्या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला केली जाईल. तुम्ही फक्त एक तारीख ठरवा, कशा पद्धतीचा कार्यक्रम करायचा, आम्हाला रूपरेषा द्या, अशा पद्धतीचा आपण कार्यक्रम निश्चितच करूया. परत एकदा आम्हाला इथं बोलवलं म्हणून मनापासून आपले आभार मानतो आणि माझे दोन.
प्रतिनिधी कफिल शेख, taji khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.